आज त्या ठिकाणी आपण टीव्हीवर पाहत असाल, खाण्याची मारामारी आहे. आणि आता तर नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या इथून जाणारं पाणी सुद्धा बंद केलेलं आहे. तर त्यांचा हुक्का पाणी बंद करून नुसतं चालणार नाही, तर पाकिस्तानमध्ये रक्ताचे पाट वाहतील अशी व्यवस्था करायला लागेल आपल्याला. त्यांनी निरपराध 26 लोकांना मारलं. मी मोदी साहेबांना आणि शाह साहेबांना विनंती करतो की त्यांचे 260 मारल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. खून का बदला खून लेंगे, ये आज ये हिंदुस्तानियों की मान है, सन्मान है. एक याच्यावरून एक असं उदाहरण घ्यायचं, शेजारी आपला एखादा लुख्खा असेल तर त्याचा उपद्रव आपल्याला होतोच. मग पाकिस्तान हा लुख्खा देश, ज्यावेळेस करोना आला, लोक मरत होती, अशा टायमाला नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांना करोनाची लस दिली, त्यांना जीवदान दिलं. सगळं विसरून सुद्धा ते कुत्र्याची टांग ही उलटीच अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आमचा रोष हा भारतामध्ये जे काय आमचे बंधू आहेत त्यांच्याबद्दल नाही, आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा चांगले मुस्लिम आहेत, अरबाज आहेत, जलील चाचा आहेत, असे अनेक मुस्लिम आहेत. तर आमचा रोष जे पाकिस्तानी अतिरेकी जे आहेत त्यांना कंठस्थान दिल्याशिवाय, घातल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि ही जबाबदारी फक्त नरेंद्र मोदी आणि अमित शाह साहेबांची नाही, तर ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. हे ओळखून आपण आपल्या कामाला लागलं पाहिजे. इतकी घाण पद्धतीने म्हणजे अंडर गारमेंट काढून तपासून गोळ्या घालणं म्हणजे जगाच्या पाठीवर इतक्या घाण कृत्य असं कोणी करू शकत नाही. इतकं घाण कृत्य त्या पाकिस्तानने केलेलं आहे आणि त्याची शिक्षा त्याला दिल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही.